देशाच्या सगळ्यात जास्त संसद सदस्यसंख्या असलेल्या आणि सध्याच्या घडीला सगळ्यात मोठा पक्ष ठरलेल्या भाजप पक्ष कार्यालयाची बदलापूर शहरातील काय परिस्थिती आहे ती आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून दाखवली खरी, पण या कार्यालयातील फरशा उखडून पडल्या आहेत, भिंतींना तडे जाऊन त्यावरील रंग उडून गेला आहे. आणि एवढंच काय, तर हे कार्यालय गेल्या काही वर्षांपासून बंद, कार्यालयातील बिल थकीत असल्याने महावितरणाकडून येथील वीज प्रवाह बंद करण्यात आलेला असून वार्षिक कर देय न केल्याने पालिकेने देखील कराबाबतची नोटीस या कार्यालयाला बजावली आहे. ज्या पक्षाने आपल्याला एक सामान्य कार्यकर्ता ते अगदी नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, खासदार म्हणून घडवले, त्या कार्यालयाच्या या दुरावस्थेच्या बाबतीत याच लोकप्रतिनिधींना कसा काय विसर पडला किंवा याच लोकप्रतिनिधींना या कार्यालयाच्या दुरुस्तीसाठी का पुढाकार घ्यावासा वाटला नाही, असा प्रश्न पुढे येत असताना आज पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त दुरावस्था झालेल्या याच कार्यालयात याच परिस्थितीत पक्षाच्या याच बड्या नेत्यांनी आणि माजी लोकप्रतिनिधींनी हजेरी लावून हा दिवस साजरा केला. त्यामुळे ज्या पक्षाने आपल्याला मोठं केलं त्या पक्षाच्या पक्ष कार्यालयाच्या दुरुस्तीसाठी यातील एकाही पुढाकाराने किंवा पुढाऱ्याने पुढाकार घेऊन किंवा दुरुस्तीसाठी प्रयत्न करू नयेत, याहून मोठी शोकांतिका दुसरी कोणती नसावी, असे चित्र या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोंवरून वाटते आहे.